जनाबाईच्या घरी भगवान परमात्मा काम करायचं का? जाळून संसार बैसलो अंगणी. कळलं तुम्हाला? आणि मग देव काम करायचं, देव दळायला यायचं. आणि जनाबाई म्हणायची, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा,
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
ओ सासू आणि सासरा
सासरा
फिरतो तिसरा,
फिरतो तिसरा,
ओव्या गाऊ प्रकारा तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ प्रकारा तू ये रे बा
ओव्या गाऊ भ्रतारा तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ भ्रतारा तू ये रे बा विठ्ठला.
विठ्ठला. बर का भाऊ, त्याला जेवढा हात लावला ना तेवढा आगाऊपणा करतो ते. ते इलेक्ट्रॉनिक आहे, कळलं का तुम्हाला? हो, मग ते मशीन आहे होत, ते काही टेन्शन घ्यायचं नाही बरं का. मशीन आहे ते, चांगला चांगला माणसे बिघडी जायला सध्या. त्या सप्ताले पंगीत देतच नाही, वर्गणी देतच नाही, पण तमाशावाला ते पहिले देतो. झालं ना सेट, एकदम असं टेन्शन घ्यायचं नाही. आणि मी काहीच करणार नाही. मला कारण की पहिला माझं पॅकेट बेस जातं, मग मी बोलतो. <laughs> टेन्शन घ्यायचं नाही बरं का महाराज. आणि प्रसंग अंतकरणानं ऐकायचं, चेहऱ्यावर स्माईल आणायची. या मंडपामध्ये ना महाराज आनंदानं बसायचं. इथं जर तुम्ही नाराजीनं बसले तरी तुम्हाला देव भेटणार नाही. काय म्हणणार तुम्हाला? बाकी ना तर असा ही बट्टस कितलं बी सांग आणि कितलं बी आसाडा, तू घर जाय काका, खाईले लुईले, आनंदात बसायचं महाराज. हो, इकडे लक्ष द्या. जनाबाई ओव्या म्हणायची, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. आता सुद्धा गोड वाटतंय की नाही? किती वर्ष झाले जनाबाईला? ज्ञानोबारायांच्या काळातली जनाबाई, तरी आज तिची ओवी गोड लागते. शांताबाई गाणं कितला दिन आवडणार तुमले? कळलं का? संतांचा एक शब्द सोन्याचा आहे आणि आपलं गाणं मायबापू खराब आहे, एवढं ध्यानात ठेवा. इकडे लक्ष द्या. अहो जनाबाईच्या ओव्यामध्ये एवढा रस होता, भक्ती होती, भगवान परमात्मा दळायला यायचे. जे नऊवार साड्या नेसले येत नाही त्या आजींना विचारा, ते जात्यावर ज्यावेळेस दळण दळायचे ना तर साखर झोप लागायची. खोटी गोष्ट आहे का? साखर झोप, कारण की ह्या मायाही तशा गाण्या म्हणायचे. माये माये म्हणू माये जंगलनी चिडी, माये गई मरी मनी आशा गई मुळी, माये माय म्हणू माये साखर न पोत, कितल बी खाऊ तरी गोड वसन कम. या माझी माय मावल्या शिकलेल्या ना होत्या, पण रामायण गायचे महाराज जात्यावर. त्यांना सीता कळायची म्हणून चौदा चौदा बारा बारा लोकांच्या कुटुंबात राहायच्या. आते आते सीताच माहित नाही.
मग आतेची बाई असं गाणं म्हणेन का? आतेची बाई कशी गाणं म्हणेन मग? सासू तेरी मद्रास तपकीर मैं बंद करूंगी. वेगळं आहे ना महाराज, विषय झाला नाही. कारण की आता जातच राहिलं नाही. आता काय गरगंटी, थोडस दही लेऊ, एक भाकर टाकी लेऊ, खाई लेऊ, लुई लेऊ. नाही करमलं तर टीव्ही पाहायची, तिथे चांगली सिरियल नाही पाहायची. माझ्या नवऱ्याची बायको तर ती खिचडी का चटकी जाय ना मग. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
हा जनाबाई ओव्या गायची तर भगवान परमात्मा यायचे, रोज यायचे दळायले. एके दिवशी जनाबाई काय म्हणते, देवा मी थकलेली आहे. म्हणले मग एक काम कर ना, तू दळ मी झोपते. देव म्हणले काही हरकत नाही, झोपतो. देव दळायला बसले. ऐका, जनाबाई झोपली, पण दळताना असं अंग पुढे यायचं, नवरत्नाचा हार भगवंतानं बाजूला केला, म्हणजे खुंटात अटके तुटून जाईल, आणि शेलाई बाजूला केला. दळता दळता पहाटची पहाट झाली, चार पाच वाजले असं आपल्या भाषेत झालं. वाजल्याबरोबर देव दळत होते, पण देवाच्या कानात आवाज आला, उठा जागे वारे
रे आता उठा जागे वारे, स्मरण करा
पंढरीनाथा.
करा पंढरी, हा भावे चरणी ठेवा माता, हा चुकवी व्यथा जन्माचा, चुकवी व्यथा जन्माचा, चुकवी व्यथा, हा चुकवी व्यथा जन्माचा.
अच्छा बाबा भगवान परमात्माच्या कानावर आवाज आला, म्हणले सर्व वारकरी येत आहेत आता काकड्याला. आता ते उठले, पण जात असताना देवाचं भान नाही राहिलं. देवाला जी जनाबाईची वाकड होती ती खांद्यावर घेतली आणि शेला विसरले आणि मंदिरात जाऊन विटेवर उभे राहिले. आता वाकड समजते का पोराव तुम्हाला? कोणी बोलू नका. वाकड म्हणजे रे वाकड बबल्या नाही, वाकड म्हणजे रे ओ ओ इंग्लिश मीडियम. वाकड म्हणजे गोदडी, जावर, आत्यन भाषामा चादर, सुशिक्षित भाषामा बँकेत. महाराज सर्व आता विषय लोप होतोय. हे कुठेतरी ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे म्हणून आपल्या पोरांना काहीतरी marathi समजते. नाहीतर महाराज मी असं म्हणत नाही की तुम्ही तुमच्या मुलांना इंग्लिश मीडियम मध्ये टाकू नका. जो पण तो इंग्लिश मीडियम मध्ये टाकतोय, जो पण तो इंग्लिश मीडियम मध्ये टाकतोय, पण कोणी टाका, ज्यांना घरी अभ्यास घेता येत असेल त्यांनी इंग्लिश मीडियम मध्ये टाका.
नाही तर तुमचा वाया पैसा आहे. आमचा पुतण्या इंग्लिश मीडियममध्ये टाकला. आमच्या भाऊले भाऊजांनी म्हटलं आपल्या जिल्हा परिषदनं टाका. आमचे भाऊजाई म्हणे घरनं लेकरू शिकी राहणं सैन्य उभी राहणं, दिलं टाकलं. सातशे रुपये महिन्याची गाडी महाराज त्याला, महिन्याचे सातशे रुपये महिन्याचे, दुसरा पंधराशे दोन हजार खर्च येतो त्याला. आता त्यांना काही येत नाही, त्यांना जर सांगितलं द्या सी, ते सांगतात लावा अंगठ्याला. वर्षभर एकच स्पेलिंग शिकला तो, <laughs> ए फॉर ऍपल. आणि इंग्लिश मिडियम सर्वच पोरांचा एक नंबर असतो मला. ते आपल्याला कळत नाही ना. तुम्ही इंग्लिश शिकू नका असं माझं म्हणणं आहे, तुम्ही घरी अभ्यास घ्या. आता यांना घरी अभ्यास घेता येत नव्हता, यांना कळतच नव्हतं. एके दिवशी ती गाडी आली, मी असं उभा होतो आणि तो उतरला, त्याच्या मम्मीला म्हणतो मम्मी मला स्पेलिंग यायला लागली. ती माईल काय उमजी, ती म्हणे बोल भाऊ. मम्मी मम्मी your बपेलो म्हण दादा काय भारी बोलस. आता ज्यांना हसू आलं त्यांना कळालं, बाकी म्हणे एका भाषे तसं मलाही हसू आलं. ती वहिनी म्हणे तुम्ही काय हसले? म्हटलं वहिनी कळलं का तो काय बोलला? नाही नाही नको का कळी ना, पेलिंगा बोलायला लाग्या ना. मग तो काय बोलणार? म्हणे बोल रे नवीन. मम्मी मम्मी वर बपेलो का म्हणे सोनचिडे कितलं भारी बोलत. मग तर वहिनी तो काय बोलाय ना, मम्मी मम्मी वर बपेलो म्हणे माय म्हैशे. कधीतरी ज्ञानेश्वरी उघडा, माझ्या मराठाची बोल कौतुके परी. हो विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हा विठाला विठाला.
समजलं का रे? वाकड म्हणजे काय? गोदडी, जावर. हम्म आता इकडे लक्ष द्या. खांद्यावर घेतली, भगवान परमात्मा विटेवर जाऊन उभे राहिले. सर्व जर मंदिरात शिरले आणि म्हणू लागले, उठा सकल जन उठले नारायण, उठा सकल जन उठले नारायण.
हा उठा सकळ जना उठले नारायणा, उठा सकळ जना उठले नारायणा, आनंद गुणी जना तिन्ही लोक, आनंद गुणी जन तिन्ही लोक, पार वाद्याचा गजर करा जय जयकार, वाद्याचा गजर.
जय हो. कार आता दरवाजा उघडला गेला, पुंजाऱ्याने काकडा पेटवला आणि काकडा वळायला सुरुवात. भक्तीची या पोटी बोध काकडा ज्योती, बोध काकडा ज्योती, पंचप्राण दिवे
पंचप्राण दिवे वावे आरती, भक्तीच्या बोध काकडा ज्योती, बोध काकडा ज्योती, पंचप्राण दिवे, पंचप्राण दिवे वावे.
वाळू आरती.
आता काकडा वाळत होते पुजारी, भक्तीची या पोटी वरती नजर गेली आणि काकडा थांबला. मागचे म्हणले ओ पुजारी बुवा काकडा वाळा. म्हणजे वाळून फायदा नाही. म्हणजे काय चोरी झाली. काय चोरी झाली? नवरत्नाचा हार शेला दिसत नाही. चोरी झाली, चोरी झाली. जे कधी मंदिरात येत नव्हते ते देवाच्या पुढे उभे. बघा तुम्ही आता सात दिवसापासून बिचारे कार्यकर्ता मंडळी वर्गणी जमा करून सर्व व्यवस्था करून करतायत ना. हे सात दिवसापर्यंत कोणी येणार नाही, पण हिसाबले पहिली येतील, पहिली येतील नाको हिसाब द्या. आणि एक सांगतो तुम्हाला, पाचशे रुपयावाला विचारत नाही, हजार रुपयावाला पाहत नाही, पंगतवाला कधीच विचारत नाही पुढच्या वर्षी मला पंगत दे एवढंच म्हणेन, पण दोनशे वाला आणि शंभर वाला झोप लागू देतात नाही. हिसाब द्या. याचे सांगा होय घ्या हिसाब, खाय घ्या छाला अगर पाहुणा. आणि सकाळी जर कोणी बी सांगायला लागे ना तात्या बरोबर कीर्तन होतं समजी आणि याला कुठेतरी गोदा लाग घ्या तोच सांगेल. आणि एक सांगू का महाराज, ज्यांनी बायको त्यांना मला ऐकत नाही तो हिसाब ना टाइमला आराय मारा शिवाय राहत नाही. विनोद नाही. एक सांगू का, धर्माचा, गावाचा, परमार्थाचा, बहीण भाचीचा जो खातो ना मायबापू भावाचं, त्याला मरण्याच्या अगोदर भरावंच लागतं, सुटत नाही. त्याला त्यात फिरती मजा वाटते महाराज, पण सुटत नाही. तुमच्या डोळ्यासमोर काहीतरी गोष्टी असतील. मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, मला माहिती आहे महाराज. काही लोक सालदारकीत आता मिटली, पण तुमचे चांगलं आठवत असेल, सालदार लोकांना एवढे काही त्रास करायचे महाराज, मारून बसायचे. खरं सांगा, एवढा गर्व होता. आज त्या सालदारसना पोरे चांगला ठिकाणी आहेत आणि ज्याचे सालदाराचे त्रास देतात <laughs> त्याचे भाकर पेटरे. काय म्हणायचं, देव बरोबर करतो, फक्त वेळ लागतो, वेळ लागतो. इकडे लक्ष द्या, आता मुद्दाकडे लक्ष द्या. म्हणजे चोरी झाली म्हणले हो. एक जणाला पुढं, ओ म्हणले बुवा चोर सापडला. म्हणे कोण? म्हणे ही वाकड ज्याची आहे तो चोर आहे. म्हणे ही वाकड तर जनाबाईची आहे. म्हणे जनाबाई चोर आहे. गेले सर्व जना भगवंताचा नवरत्नाचा हार शेळा आण. जना म्हणले माझ्याकडे नाही. आणि जनानच ठेवला होता का? सकाळी देवी देव मागतील तर हे घेऊन जातील आणि देवाला देणार नाही. म्हणजे माझ्याकडे नाही. दोन तीन जण आत शिरले आणि जळती घेतली, सापडला. म्हणजे जना खोटं बोलते, चोऱ्या करते, देव माझ्या घरी येतो माझं काम करतो असं म्हणते, स्वतःला संत म्हणून घेते आणि चोऱ्या करते. जनाबाई म्हणजे मी चोरी केलीच नाही. देवाला आता खोटं बोलू नको, द्या म्हणले न्याय सुळावर. आता सुळावर घेण्यासाठी माय बापू सूळ तिकडं सजला आणि पूर्ण पंढरपुरातून जनाबाईची धिंड काढली. आहे का यावर कोणाला त्रास? किती संतांना त्रास. लोक एवढंच बोलतात, खाई घ्या तो मजा आहे हो, सात दिन जायना घर खातात नाही हो, तुला काय पोट दुखणार नाही, तू बी ये.
हा, काहीच त्रास देत नाही लोक महाराज. आता बघा या वर्षी चांगले कीर्तन चांगले झाले असते बरोबर, मग पुढच्या वर्षी एखादा म्हणतो ना आपल्या इथं मीटिंगच्या वेळेस, हे मागच्या वर्षी ते महाराजांचं कीर्तन चांगलं झालं होतं ना, त्यांना बोलवा रे. तर तो नाही रे चांगला चांगला बोलावा, मग इथला बेकार होतो का आम्ही? चांगला चांगला बोलावा, तू इथला चांगला आहे का मग? तू कीर्तन नाही सर कोणी चप्पल उपाड दे. इकडे लक्ष द्या माय बापा. गावातून दिंड काढली, हातापायात बेड्या, कोणी शिवी द्यायचं, कोणी घाणघाण बोलायचं, पण महाद्वाराला जनाबाईला म्हणतात, जना सांग तुझी शेवटची इच्छा काय? जना म्हणले एकदा मला त्या काळ्या विठ्याचं तोंड पाहू द्या. तिकडं देवाला घाम फुटला. का काळ्या विठ्या बोलली जनाबाई, मला बोलून दाखवा बरं तुम्ही असं जय हरी दिन्या नाही म्हणी तर देखा तुमना गामा निम्मे पोरेचं लग्न लागू देवा आम्ही. पती जनाबाई होती महाराज. चालली महाद्वार चालली, हातातला चुडा माग केला आणि देवासमोर उभी राहिली. अरे अरे विठ्यामुळे मायेच्या कारट्या टिंब टिंब जारी. माझा तेवढा अधिकार नाही महाराज अजून. विठ्ठल विठ्ठल.
झाला झाला झाला.
हे टिंब टिंब काय घरी जाऊन वाचून गेले. देव म्हणले जना तोंड सांभाळ, तोंड सांभाळ. अपरात्री येऊन आला माझ्या घरी, दळण दळी तो सख्या श्री हरी, नवरत्नाचा हार विसरे आड चोरीचा माझ्यावरी. अरे
होव्या गाऊनी स्वरात दासी नदी घरात दळण दरी सख्याची हरी आळ चोरीचा माझ्यावरे, आळ चोरीचा माझ्यावरे.
रे हे देवा मी काय केलं तरी सुद्धा आड चोरीचा माझ्यावरी. देव म्हणले जना तुला कळणार नाही. म्हणजे मला कळालं. म्हणजे काय? दोंद झाला तुझा दरबार, दोंद झाला तुझा दरबार,
हा धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
अंधेरी अंधेरी सरकार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
होत आहे. हा अभंग सोडायला चांगला कीर्तन करायला आठ दिवस लागतात.
बघ देवा पुण्यवंत पाताळ नक्की नेला, चोरट्याचा बहुमान वाढविला, दारिद्री तो भाग्यवंत केला, कीर्तिवानाचा अपमान केला, द्वंद्व झाला तुझा दरबार. नाही समजलं आपली भाषा सांगू का? देवा तो चांगला आहे का? म्हणे काय होईल, म्हणे जो कष्ट करा ना तो बंदी ना दूध चहा पिरा ना, आणि जो पाणी टाकी टाकी दूध किरा ना त्याला बिल्डिंग बांधरा ना. अशी जनाबाई म्हणे बरं. <laughs> मी नाही म्हणतो. <laughs> बोललं सुडाकडे आणलं. नामा म्हणे श्रेष्ठ जनी, सुडाचे झाले पाणी. संत जनाबाई घरी आली, झोपडीमध्ये बसली आणि दळायला लागली. दळता दळता देवाला बोलवत होते पण देव येत नव्हते. जनाबाई म्हणले दुपारी मी देवाला काही बरं वाईट बोलली, देवाला राग आला असायला पाहिजे, म्हणून देवाला प्रेमानं बोलवलं अभंगाच्या प्रथम चरणात.
यग यग विठाबाई,
वा
यग यग विठाबाई,
जय हो.
यग यग विठाबाई, यग यग विठाबाई.
एक एक विठाबाई, एक एक विठाबाई, हो एक एक विठाबाई, एक एक विठाबाई.
यग यग विठाबाई, यग यग विठाबाई, यग यग विठाबाई, यग यग विठाबाई.
एक एक विठाबाई, एक एक विठाबाई, एक एक विठाबाई, एक एक विठाबाई.
विठाबाई माझी पंढरीची आई, विठाबाई माझी पंढरीची आई, माझी पंढरीची आई, माझी पंढरीची आई. भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा.
एक एक विठाबाई, माझी पंढरीची आई, माझी पंढरीची आई, माझी पंढरीची आई. भीमा आणि चंद्रभागा भीमाई चंद्रभागा ओ भीमाई चंद्रभागा भीमाई चंद्रभागा.